राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा भाजपवर टीकास्त्र सोडलंय. भाजप नक्की कोणत्या पक्षाच्या बाजूने आहे, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. महाराष्ट्रात सतत बदलणारी राजकीय समीकरणं आणि आघाड्या यांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. सुळे यांचं वक्तव्य हे भाजपच्या धोरणांवर आणि भूमिकांवर प्रश्नचिन्ह उभं करतं. त्यांच्या या विधानामुळे विरोधकांना हत्यार मिळालं असून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर या प्रश्नाचं उत्तर महत्त्वाचं ठरणार आहे.
काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जयस्वाल, संजय जयस्वालांचं स्टेटमेंट आहे ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की 40 मतं झाली असं ANIचं दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याचं ब्रीफिंग असं आहे की 40 मधली 11 मतं ही YSR काँग्रेसची आहे. YSR Congress हा इंडिया अलायन्सचा मित्रपक्ष नाही. 5 वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष होता, त्यांनी मित्रपक्ष बदलला. त्यांच्या सोयीप्रमाणे कधी जगनमोहन रेड्डी यांचे मित्र, कधी चंद्रबाबूजी यांचे मित्र. नक्की कुठल्या पक्षाच्या बाजूनी भारतीय जनता पक्ष आहे असं होत नाही ना.